अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, महिलांच्या अत्याचाराविरोधात श्रीकृष्ण अवतरेल, अनुराधा नागवडे यांचं प्रतिपादन. नागवडे इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त आपण समजून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील नामांकित असलेले शिवाजीराव नागवडे डेम्पोडीसी स्कूल व कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश स्कूलमध्ये 2024-2025 या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांसाठी विशेष पर्वणी असलेले भरगच्च कार्यक्रमाची रचना असलेले वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर महाभारतातील भगवान श्रीकृष्ण व अर्जुन यांचा लक्ष वेधून घेणारे चित्र वापरण्यात आले होते. भारतीय संस्कृतीचे दर्शन घडविणारे विविध नृत्य व गीतांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. नृत्याचे शिक्षक सुमेध गजबेय व त्यांची पत्नी प्रणाली गजबेय यांनी विशेष कष्ट घेतलेले यावेळी दिसून आले. तसेच सर्व शिक्षक वृंदाने सुद्धा यासाठी प्रयत्न केले. सांस्कृतिक कार्यक्रमाची जी समिती आहे, त्या समितीने या कार्यक्रमासाठी भरगच्च प्रयत्न केलेले दिसून आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते खुशी कोठारी, याचबरोबर प्रज्वल सुनील ढवळे, शेलार जय केशव, शर्वरी सूर्यभान गोलांडे यांचा सन्मान करण्यात आला. तर नृत्य साधना पुरस्कारामध्ये प्रज्ञा हनुमंत शिंदे, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय नृत्य स्पर्धेमध्ये काठमांडू येथे प्रज्ञा हिने विशेष पुरस्कार मिळवला आहे. तर स्टुडंट ऑफ इयर यामध्ये चिन्मय देवीदास ससाने, तन्वी कैलास पाथरे, सत्यजित सचिन झंझने, श्रेया सुरेश बडवे यांचाही सन्मान करण्यात आला. तर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये शौर्य कसरे, त्याचबरोबर विघ्नेश चव्हाण यांचाही सन्मान यावेळी उपस्थित हस्ते करण्यात आला. लहान मुलांनी केलेली ड्रेपरी यावेळी उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होती. मुथा डेकोरर्स यांनी केलेली सजावट सुद्धा सर्वांना आकर्षक करून घेत होती. एकूण 45 कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. नागवडे इंग्लिश स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनासह सर्वच कार्यक्रमाचे आकर्षण विद्यार्थी व पालकांसह शहरातील नागरिकांना असते. यामुळे पालकांसह नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Daksh Times 24 बोलताना अनुराधा नागवडे यांनी कार्यक्रमाची पार्श्वभूमी तसेच श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या त्या चित्र थीम वापरण्यामागील भूमिका यावेळी स्पष्ट केली. बोलताना यावेळेस त्या म्हणाल्या,
Shivajirao Nagawade daffodil school आणि कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल यांचं आज 23वं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडत आहे. नेहमीच पालकांचा आणि स्टुडंट्सचा आपल्याला उत्कृष्ट असा प्रतिसाद असत असतो. मुलांच्या सर्वांगीण विकास व्हावा, त्यांच्यात असणाऱ्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून नागवडे इंग्लिश मीडियममध्ये दरवर्षीप्रमाणे हा प्रोग्राम घेतला जातो. आमचा सगळा स्टाफ असतील, सगळे प्रिन्सिपल्स असतील, यात उत्साहाने मुलांच्या पाठीमागे उभे राहून त्यांच्याकडनं सगळ्या प्रॅक्टिस करून घेत असतात. आणि आपण सुद्धा पाहताय की मुलं किती उत्साही आहेत. मुली जास्त उत्साही वाटतात, त्या एन्जॉय करतात ते प्रोग्राम आणि त्यासोबत आम्हीही करतोय. आपण सुद्धा सगळे आलात, सगळे स्टाफ आणि सगळे आमचे पॅरेंट्स, श्रीगोंद्यातले सगळे आमचे सहकारी आज इथे उपस्थित राहिले कार्यक्रमाला. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना मनापासून आभार मानते. आणि मकर संक्रांती आहे, सगळ्यांना शुभेच्छा देते नवीन वर्षाच्या मकर संक्रांती.
ताई, काय सांगाल, आपल्या स्टेजवर आज महाभारताचा फोटो टाकण्यात आलेला आहे, नेमका त्याचा अर्थ काय होईल?
बरेच अर्थ येतात महाभारतामध्ये, काय एकच अर्थ नाही निघत आहे. आता कलियुग आहे, कलियुगामध्ये म्हणजे भगवद्गीतेमधून आपण शिकलेलो आहे की एक दिवस सत्याचा विजय असतो. त्यामुळे त्या एक गोष्टीची अपेक्षा आहे येणाऱ्या काळामध्ये की सत्याचा विजय असावा किंवा सत्याच्या बाजूने परमेश्वराने राहावं. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आज कलियुगामध्ये जे काय गोष्टी इथे अति भयंकर पद्धतीने चाललेल्या आहेत, त्यामध्ये मुलींवर होणारे अत्याचार सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर भगवद्गीतेमध्ये किंवा महाभारतामध्ये द्रौपदीवर झालेला अन्याय हा श्रीकृष्णाने येऊन तिला वस्त्र पुरवून थांबवला होता. तर आम्हाला सुद्धा आता अपेक्षा आहे की या युगामध्ये की आता कुणीतरी एखादा श्रीकृष्ण यावा आणि हे होणारा सगळा अन्याय, अत्याचार, दुराचार, असत्यता या सगळ्या गोष्टीकडे एक जणांनी लक्ष द्यावं, यासाठी आपण ही थीम घेतलेली आहे. आणि आमच्या स्टाफची ती आयडिया होती आणि मला प्राऊड आहे की त्यांनी हा विचार केला.
आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीगोंदाचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे, तर अनुराधा नागवडे, नगरसेवक समीर बोरा, भापकर मॅडम, प्राचार्य अमोल नागवडे, निरीक्षक SP Golande, Jaydatt Salunke, Dnyaneshwar Khetmalis, law कॉलेजच्या प्राचार्य चोबे मॅडम, त्याचबरोबर प्रिन्सिपल नीतू दुलाने मॅडम, विजय नागवडे, तुषार नागवडे, मोनाली जामदार, सुनील ढवळे, प्रशांत गोरे, पोपटराव कोथिंबरे, पत्रकार विशाल चव्हाण, त्याचबरोबर पीटर रणसिंग यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. खास या कार्यक्रमासाठी पालक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.